आज या ठिकाणी समस्त आदिवासी समाज बांधव जुन्नर तालुका आयोजित नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन दोन हजार चोवीस या दिनाच्या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा परिषदच्या सदस्या, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या रणरागिणी आशाताई बुचके यांना निवेदन देण्यासाठी आणि निमंत्रण देण्यासाठी आज आदिवासी समन्वय समितीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये मी सर्वांची या ठिकाणी ओळख करून देतो. दत्ताभाऊ गवारी, लोकनियुक्त सरपंच सुकाळवेढे, अध्यक्ष वरसुबाई ट्रस्ट सुकाळवेढे, त्यानंतर गोविंदरावजी साबळे, लोकनियुक्त सरपंच तळेरान, त्यानंतर सुनील विरनक सर, आदर्श शिक्षक न्यू इंग्लिश स्कूल शिरोली बुद्रुक, गोविंद साबळे सरपंच संघटना पेसा संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष, त्यानंतर आदरणीय भांगे साहेब लोकनियुक्त सरपंच पिंपळगाव जोगा, दादाभाऊ शेळके सर आदर्श शिक्षक केळी, त्यानंतर आदरणीय विकासभाऊ राऊत उपसरपंच सीतेवाडी, त्यानंतर प्राध्यापक संजय साबळे सर, त्यानंतर आदर्श शिक्षक आदरणीय मोहन लांडे सर, महालक्ष्मी विद्यालय उमरज, बिरसा ब्रिगेडचे खंदे कार्यकर्ते संजय भांगे, त्यानंतर आदरणीय चैतालीताई केंगले, या ठिकाणी सीमाताई जयंत रगतवान, धामणखेल गावच्या एक सामाजिक कार्यकर्त्या आणि आपल्या जवळच्या सोमतवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय पूनमताई बालेकर, हे सर्वजण आज या ठिकाणी.
आणि तुम्ही?
मी स्वतः बाळासाहेब लांगे, कार्याध्यक्ष पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती आणि संचालक जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था किशोर भालेकर, आदरणीय किशोर भालेकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
विनायकी ढोले.
हा, आणि ऐका ना, आमच्या शिक्षकांचे नेते आणि नुकतेच ज्यांनी ज्यांची सेवानिवृत्ती झाली ते आणि आता
पुढचं नको सांगू.
विनायकराव ढोले सर, त्याचप्रमाणे नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, विघ्नहर कारखाने कारखान्याचे संचालक आदरणीय संतोष नाना खैरे, भाजपचे तालुका अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे माजी सदस्य आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीप नाना गांजाळे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि जे या ठिकाणी खरंच आम्हाला सर्वांना दर आदिवासी दिनाला सहकार्य करतात ते आदरणीय सुरेश वाणी साहेब, आपल्या सर्वांचा आदिवासी समाजाच्या वतीने स्वागत करतो आणि दत्ताभाऊंना विनंती करतो की आपण ताईंना या ठिकाणी या कार्यक्रमाचं नऊ ऑगस्ट निमंत्रण द्यायचे. आदरणीय सीमाताई रगतवान आणि बाजूला मॅडमना विनंती करतो, बालेकर मॅडम, आपण या ठिकाणी ताईंना द्यायचे.
या तुम्ही दिसत नाही.
आपला.
वास्तविक पाहता गेल्या वर्षी आपण एक प्रामाणिक प्रयत्न केला होता. राजेश देशमुख आपले कलेक्टर होते, परंतु झालं काय होतं की ऐन रात्रीच्या वेळी मला अकरा वाजता कॉल आला. आपल्या नगरसेविका आहे पिंपरी चिंचवडला आणि त्यांनी मला कॉल केला होता की ताई, मला असं वाटतं की एक माझी मागणी होती, तुम्ही कराल का ते? म्हणलं काय मागणी होती ताई, आपण नगरसेविका आहात, काय पाहिजे होतं नेमकं? ते म्हणाले की मी शहरी भागात आहे, परंतु तुम्ही ग्रामीण भागाचं एवढं बघता, पुणे जिल्हा तेवढं चालतं, तर तुम्ही की नाही हा जो नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे ती रजा शासनाकडनं आपल्याला आपल्याला सुट्टी मिळाली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा.
सुट्टी मिळाली.
नाही, परंतु झालं काय की त्या ताईंनी एवढ्या उशिरा सांगितलं तरी मी दुसऱ्या दिवशी पुण्याला गेली, राजेश देशमुखांची भेट घेतली, त्यांना पत्रव्यवहार दिलाय, उद्या तो फोटो पण आपण हे करू. परंतु या वेळेला सुद्धा ना ऐन मुमेंटला तुम्ही आत्ता आलाय की चार दिवसात, तरी सुद्धा माझा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे की त्याची आठवण करून देऊन आता असणारे सुहास दिवसे साहेब यांना पुन्हा एकदा आपण निवेदन देऊ, त्यांना स्मरणपत्र देऊ की मागील असणारे कलेक्टर साहेब ज्यांना फक्त एकच रात्र राहिली होती म्हणून करता आलं नाही एका दिवसात, पण आता पण तुम्ही जर करा आणलं म्हणाल तर निश्चितपणाने जागतिक आदिवासी दिनाची सुट्टी जाहीर व्हावी याचं पुन्हा एकदा पत्र देऊन आपण ती मागणी लावून धरूया. आणि जर ते आपल्याकडनं आता झालंच तर आपल्याला त्याचा आनंद फार मोठा होईल, तो आपण निश्चितपणाने साजरा करू. पण माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. उद्या मी मंत्रालय चालले, तिथे सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा हे पत्र मी देणार आहे.
ताई, पत्र त्यांनी दरवर्षी सुट्टी मिळाली पाहिजे.
नाही नाही, कायमस्वरूपी, कारण चार सुट्ट्या चार सुट्ट्या कलेक्टरकडे असतात, त्यांच्या अखत्यारीत असतात आणि त्या सुट्ट्या ते ज्यावेळी त्यांना वाटतं की ह्यावेळी देऊ शकतो, जसं आणीबाणीची वेळ आली रेड अलर्ट केला, तशाच पद्धतीने एखादा सण किंवा एखादा दिवस विशेष म्हणून ते करू शकतात, त्यांना तो अधिकार आहे.
दरवर्षी एकदा सुट्टी मिळाली का कंटिन्यू होईल ती. कलेक्टरच्या.
तर त्याचा आपण आपल्या जिल्हापुरता तरी कमीत कमी त्याचा, कारण जुन्नर, खेड, आंबेगाव तेवढं तेवढं जरी झालं, आता पुढे पण विचार होईल, कारण
हा, आपल्या जिल्ह्यात खेड, जुन्नर, आंबेगाव, मावळपर्यंत.
हो.
आज देशाच्या राष्ट्रपती त्या समाजाच्या महत्वाच्या दुवा आहेत, त्यामुळे हा मेसेज त्यांच्यापर्यंत कसा पोहोचवता येईल याच्यासाठी आपल्या जिल्ह्यापासून आपण सुरुवात करूया.
वरूनच व्हायला पाहिजे.
आणि निश्चितपणाने तुमच्या सर्वांच्या एकीचं बळ ह्या ताकदीवर आपण करू शकतो हा विश्वास आज मला वाटू लागलाय. खूप आनंद वाटला तुम्हाला सगळ्यांना एकत्र बघून. असेच एकत्र राहा आणि एकत्र आपल्या समाजाचा विकास हा ध्यास घ्या. निश्चितपणाने आपली प्रगती झाल्याशिवाय आणि आपली जी काही स्वप्न आहेत ती साकार करू शकतो फक्त एकीच्या जोरावर. ती एकी तुमची अशी अखंडित राहो अशीच मी विघ्नहर्त्याच्या नाही. विकास भाऊ आहेत, काम करायचं म्हटलं तर असे सगळे एकत्र आले तर काही अडचण येणार नाही, फक्त आपण एकत्रित राहू.
पैसा पैसा संघटनेतलं सदस्य आहेत ना ते उपसरपंच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.